1 कप रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे मी इकडे. आज आपण god sheera बनवतो तर तेलातला, तर हा रवा आपण भाजायला घेऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे गॅसवरती, त्यामध्ये मी अर्धा कप तेल घेतलेले आहे. 1 कप रव्याला अर्धा कप तेल आणि थोडंसं तेल ह्या कढईमध्ये टाकून घेतलं. त्यानंतर आपण जो रवा घेतला आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर ह्याच्यामध्ये रवा घालायचा. तर मी इकडे जाड रवा घेतला आहे, तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता. तर रवा चांगला कंटिन्युअसली हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे. 15 मिनटं तरी रवा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर नेहमीच आपण तुपातला sheera बनवतो, पण कधी तूप घरामध्ये अवेलेबल नसेल तर आपण तेलातला पण sheera बनवू शकतो. खूप छान लागतो, अगदी तुपातला जसा sheera लागतो तसाच लागतो. तर सतत हलवत हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. काही काहींना कधी कधी यांना तुपातला sheera आवडत नाही, त्यावेळेस पण तुम्ही असा तेलातला sheera करून देऊ शकता. तर आता बाकीचं तूप आपण ह्याच्यामध्ये घातलं आणि 1 टेबलस्पून तूप आपण बाजूला ठेवूया. आता पुन्हा ह्याच्यामध्ये थोडा वेळ पुन्हा भाजून घेऊया. म्हणजे एकदम आपण तूप घातलं ना रवा व्यवस्थित भाजता येत नाही, त्यामुळे मग थोड्याशा तेलामध्ये पहिलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मग तूप घालायचं. 50% रवा भाजला त्यानंतर थोडंसं तूप घालायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सतत हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखा भाजला जातो आणि मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा. कच्चा ठेवायचा नाही, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत भाजून घ्यायचं. तर आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर रवा भाजताना ड्रायफ्रूट्स घालायचे, म्हणजे काय होतं ड्रायफ्रूट्स पण भाजले जातात, वेगळे आपल्याला भाजून घ्यायची काही आवश्यकता नाही आहे. आता हे बघा रवा चांगला भाजत आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि चारोळे घालणार आहे. ते आपण ह्याच्यामध्ये 2 मिनटं भाजून घ्यायच्यात. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे, नाहीतर काय होईल, रवा चांगला भाजलेला आहे. आता बंद करून सतत हलवत हे मी भाजून घेते, कारण की खूप गरम झालेला असतो रवा, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपले भाजून होतात. आणि सतत हलवायचा. आणि हा रवा मी ह्या कढईतच तसाच ठेवणार आहे, त्यामुळे मी हा सतत हलवते. त्यामुळे हे आता बघा झालेलं आहे. आता मी ही कढई बाजूला काढून ठेवते. त्यानंतर गॅसवर मी सॉसपॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 कप मी पाणी, त्यानंतर 1.5 कप दूध. दूध आणि पाण्यामध्ये आज sheera बनवतो आपण, फक्त पाण्यामध्ये किंवा फक्त दुधामध्ये तुम्ही केलात तरी चालेल. तर ह्याच्यामध्येच आपण साखर देखील घालून घेणार आहे. तर 0.75 कप साखर घेतली आहे मी, 1 कप रव्याला 0.75 कप साखर घेतले. तुम्ही जास्त तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही 1 कप साखर घेऊ शकता. आता साखर विरघळल्यानंतर छान अशी खळखळून एक उकळी आली की त्यानंतर आपण हे दूध आणि पाणी रव्यामध्ये घालणार आहोत.
ते बघा उकळी आलेली आहे. मी गॅसवर पुन्हा कढई ठेवली. रव्याचा कलर बघा चेंज झालेला आहे कढईतच ठेवल्यामुळे. आता थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि सतत हलवायचं, एकदम डायरेक्ट घालायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, गुठळ्या होतील रव्याच्या. त्यासाठी थोडं थोडं दूध घालायचं आणि सतत ढवळायचं. अशा पद्धतीने आपण हे सगळं दूध आणि पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. मिक्स करून घेतल्यानंतर हे तुम्हाला मिश्रण पातळ वाटेल, पण जसं जसं रवा शिजेल तसं तसं हे छान मिश्रण सेट होईल आणि छान मऊसूद आपला sheera तयार होणार आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ घालणार आहे, त्यामुळे शिऱ्याची चव अजून छान दुप्पट लागेल, मस्त लागेल खायला. छान असे खळखळून उकळी आली आहे बघा. तुम्हाला आवडत असेल तर मीठ घाला, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल. पण प्रसादाला जेव्हा बनवतो आपण sheera तेव्हा आपण मीठ घालत नाही. आता हे मीठ पूर्ण विरघळवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि रवा छान असा मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे ना रवा छान असा लवकर शिजतो वाफेवरती. आता झाकण ठेवूया आणि मध्ये मध्ये चेक करा. तर झाकण उघडून बघूया. आपला बघा sheera मस्त झालेला आहे. जसं जसं शिजेल ना तसं तसं अजून घट्ट होणार, तो थंड होईल ना तसा. छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर अर्धा चमचा मी वेलची पावडर घालते आणि त्यानंतर उरलेलं जे तेल होतं ते पण आपण याच्यामध्ये घालणार आहे वरून असं. वरून असं तेल घातल्यामुळे ना छान असा मऊसूद राहतो sheera. अगदी संध्याकाळपर्यंत जरी ठेवलात तरी मस्त राहतो आणि साजूक तुपापेक्षा पण मस्त लागतो खायला. आता हे तेल व्यवस्थित ह्या शिऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि झाकण ठेवायचं. एक 10 ते 15 मिनिटानंतर आपण पाहूया. मस्त आपला तेलातला sheera रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. तेलातला sheera खूप छान लागतो, अगदी साजूक तुपातला शिरासारखाच लागतो. तर हा आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटूयाच एक नवीन छान सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय.